10 जुलै 2024 रोजी विराट मल्टीपर्पज फाउंडेशन खामगावचे अध्यक्ष मनोज नगरनाईक, दिव्यांग सेवक शत्रुघ्न इगडे यांच्या वतीने खामगाव तालुक्यातील शेकडो दिव्यांगांसोबत घेत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना खामगाव तहसीलदार अतुल पाटोळे यांच्यामार्फत दिव्यांग महिला भजनी मंडळ यांच्यासह मागण्याच्या निवेदनाची पालखी काढून तहसील कार्यालयात नेत निवेदन सादर केले. शासकीय विभाग असलेल्या सामाजिक न्यायाच्या वतीने दिव्यांग संघटना यांना लोकसभा निवडणूक झाल्यानंतर 5000 प्रतिमा अनुदानाचा विषय मार्गी लावण्याचे आश्वासनपत्र दिले होते, परंतु त्यावर अद्यापही कारवाई करण्यात आली नाही. आंध्र प्रदेश सरकारच्या धर्तीवर गतिमान महाराष्ट्र सरकार असल्याचे सिद्ध करावे, तसेच ग्रामविकास व नगरविकासमधील 50% कर सवलतीचा भेदभाव दूर करत दोन्ही विभागाचे एकत्र सुधारित परिपत्रक काढत 50% कर सवलत देण्यात यावी व ज्या निराधार दिव्यांगाकडे घरकुलचा लाभ घेण्यासाठी जागा नाही ती शहर व ग्रामीण भेदभाव न करता उपलब्ध असलेली खुली जागा देण्यात यावी, अशा प्रकारचे निवेदन देण्यात आले. तसेच निवेदनाच्या प्रतिलिपी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, विजय वडेट्टीवार, विरोधी पक्षनेता विधानसभा बच्चू कडू, अध्यक्ष दिव्यांग कल्याण विभाग सामाजिक न्याय मंत्री, नगर विकास मंत्री गिरीश महाजन, ग्रामविकास मंत्री, मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य यांनाही देण्यात आल्या. तर यावेळी अनेक राजकीय पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्त्यांनी दिव्यांगांना पाठिंबा देत समर्थन केले. Bureau report, Mohammed Farooq, Khamgaon.